म्हैसाळ येथे विजेचा धक्का बसून तिघा जणांचा जागीच मृत्यू. म्हैसाळ तालुका मिरज येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबियातील तिघा जणांचा जागीच मृत्यू झाला असून या घटनेत एक जण विजेचा धक्का बसून गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरची घटना आज सकाळच्या सुमारास घडलेली आहे. प्रदीप श्रीकृष्ण होनमोरे वय 35, पारसनाथ वनमोरे वय 40, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय 12 हे तिघेजण राहणार म्हैसाळ अशी मयत झालेल्यांची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय 15 हा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतामध्ये पडलेली होती. यावेळी पारसनाथ यांना शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रसंगी त्यांचा मुलगा शाहिराज हा त्यांच्याकडे गेला असता शाहिराज याला देखील विजेचा धक्का लागला. तर प्रदीप वनमोरे हे शेतामध्ये जात असताना त्यांना देखील शॉक लागून त्यांचाही मृत्यू झाला. तर हेमंत वनमोरे शॉक लागून गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिघांचे मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहेत. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.